बऱ्याच वेळेस आपल्याकडे भात शिल्लक राहतो, तर त्या भाताचा फोडणीचा भात आपण नेहमीच बनवतो, पण आज आपण मस्त असं या शिल्लक भातापासून खमंग खुसखुशीत Thalipith बनवतोय. तर इथे मी आता शिल्लक राहिलेला 1 कप भात घेतला आहे, परातीमध्ये घालूया. हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आणि नंतर आता अर्ध्या कपाला थोडंसं कमी मी गव्हाचं पीठ घातलंय. एक मोठा चमचाभर बेसन घालायचंय. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो घालूया. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या होत्या. भरपूर कोथिंबीर घालायची आहे. अर्धा चमचा ओवा, 1 चमचा धणेजिरे पूड, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालायचंय. 1 चमचा तीळ घालूया. 2 चिमूट हिंग घालायचंय आणि हे सगळं आता आधी हाताने मिक्स करून घ्यायचंय आणि मग लागेल तसं पाणी घालूया. तर इथे मी 1 कप पाणी घेतलंय, जसं लागेल तसं घालायचंय. तर पाणी घालून इथे मी हे पीठ भिजून घेतलंय. साधारण अर्धा कपापेक्षा थोडंसं कमी मला पाणी लागलेलं आहे. तर लगेच आता ह्याचे Thalipith थापून घ्यायचेत. इथे मी आता पोळपाटावर एक रुमाल ओला करून घेतला आहे. तर मी हा थालपीठासाठीच नेहमी ठेवते. खाली त्याला पाणी लावून घ्यायचंय आणि एक गोळा घेऊन आता थापून घेऊया. तर हाताला हवं तर थोडंसं पाणी लावून घ्यायचं म्हणजे बोटांना, आणि कडेकडेने हे Thalipith थापून घ्यायचं. तर मी थोडे छोटेच Thalipith बनवतेय, तुम्हाला जसे पाहिजे त्या आकारात तुम्ही बनवू शकता. शेवटी छिद्र करून घेऊया म्हणजे Thalipith कच्चं राहत नाही, आतपर्यंत छान शिजतं. तवा छान गरम झाला की त्यामध्ये तेल घालायचं आणि हे तयार केलेलं Thalipith अलगद हाताने यामध्ये टाकायचं. वरचा कपडा ओढून घ्यायचा आणि आता गॅसची फ्लेम मीडियम करून यावर झाकण ठेवूया आणि खालच्या बाजूने छान भाजून घ्यायचंय. तर आता साधारण 2 ते 3 मिनिट झाली आहेत, झाकण काढून पाहूया. तर वरून कोरडं झालंय, पलटून घ्यायचंय. तर मस्त असं खालून भाजल्या गेलंय, सुरेख रंग आलाय. आता दुसऱ्या बाजूने पण झाकण न ठेवता भाजून घेऊया. दोन्ही बाजूने उलटसुलट करून चांगलं भाजून घ्यायचंय. तर आता एकदम छान हे भाजल्या गेलंय, मस्त असं खरपूस दिसतंय, काढून घेऊया. तर अशी गरमागरम थालपीठं खायला एकदम मस्त लागतात. आणखी एक Thalipith बनवून घेऊया. तर खाली आधी रुमालाला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, गोळा घ्यायचा, तो यावर ठेवून बोटाच्या साहाय्याने थापून घ्यायचं, मध्ये छिद्र करून घेऊया. आता हे पण अलगद हाताने तव्यावर घालायचंय. तव्याला मी तेल आधीच लावून घेतलं होतं.
गॅस मीडियमवर करायचा आणि झाकण ठेवून हे पण भाजून घेऊया. तर आता साधारण 3 ते 4 मिनिट झाली आहेत, खालून व्यवस्थित भाजल्या गेलंय, छान असं खरपूस दिसतंय. तर आपलं दुसरं थालीपीठसुद्धा इथे भाजून झालेलं आहे. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण मी केले तसे 3 थालीपीठं तयार झाली आहेत. आंब्याच्या लोणच्यासोबत किंवा नुसत्या दह्यासोबत खायलासुद्धा अप्रतिम लागतात. तर रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा. आवडली तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.